Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, मी स्वामी भक्त दिनेश, राहणार नाशिक येथील. गेले कित्येक वर्षापासून मी स्वामींची सेवा करीत आहे. त्यामुळे अगदी सुख समाधान आहे, कसलीच चिंता नाही. स्वामी कृपेने दोन वर्षापूर्वी माझे लग्न झाले. सगळं कसं आनंदित चालू होतं आमचं. माझी मिसेस मुंबई येथील राहणारी आहे. तिचं माहेर तिथलं आहे. अगदीच ती गरोदर असताना सातव्या महिन्यात ती माहेरी गेली. घरात आता लहान बाळ येणार म्हणून आमचा आनंद दुगणित झाला होता. बाळाच्या आरोग्यासाठी मी स्वामींकडे अक्कलकोटला सुद्धा जाऊन आलो आणि स्वामींची कृपा झालीच. एक गोंडस बाळ आम्हाला झाले. मला मुलगा झाला आणि माझी मिसेससुद्धा अगदी व्यवस्थित होती. तिथेच तिच्या माहेरी बारसे झाले. आता माझ्या मुलाला मी पहिल्यांदा माझ्या घरी आणणार होतो. त्या दिवसाचा रविवार होता. सुट्टी असल्यामुळे मी सकाळीच मुंबईसाठी निघालो. सोबत माझी आईसुद्धा होती. येताना आम्हाला कसारा घाट लागला. खूपच निसर्गाने नटलेला सुंदर घाट. पण येथील घडलेल्या घटनासुद्धा आमच्या लक्षात होत्या. पण या शुभप्रसंगी त्या गोष्टी आम्ही विसरण्याचा प्रयत्न केला. काही तासांच्या प्रवासात मी मुंबईला पोहोचलो. चांगला पाहुणचार झाला. आम्ही दुपारचे तीन वाजता निघणार होतो, म्हणजे किमान सात आठ वाजेपर्यंत आम्ही नाशिकमध्ये पोहोचू. पण आम्हाला वेळ झालाच. तीनशे पाच वाजले. आमच्या निघण्याचा प्लॅन आम्ही कॅन्सल करणार होतो, पण माझी मिसेस म्हणाली, अहो उद्याची अमावस्या आहे, उद्या प्रवास करणे आपल्या बाळासाठी ठीक नाही आणि आता आपण निघालोच आहोत तर त्यात मोडा घालू नका. तिचेही म्हणणे बरोबर होते. मी स्वामींना मनात प्रार्थना केली की स्वामी, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. आणि आम्ही तेथून निघालो. मागच्या सीटवर माझे गोंडस बाळ, माझी मिसेस आणि माझी आई होती. मुंबईतून निघालो तेव्हा जरा ट्रॅफिक जास्तच होतं. माझे मन आता आतून घाबरत होते. काय माहीत, पण आजचा दिवस जरा वेगळाच वाटत होता. आम्ही बराच वेळचे प्रवास करत होतो. माझे मिसेस आणि माझे गोंडस बाळ झोपले होते. आई सोबत असल्यामुळे जरा आधार वाटत होता.
आणि जवळपास दोन तासांच्या नंतर आम्हाला कसारा घाट लागला. दिवस हिवाळ्याचे होते, त्यामुळे लवकर अंधारून आलं होतं. सात वाजता इतका अंधार पडला होता की समोरचा फक्त गाडीच्या प्रकाशातच आम्हाला दिसायचं. आजचा रविवार असल्यामुळे रस्तासुद्धा खालीच दिसत होता. एखादं वाहन आम्हाला पास करून जात असे. आम्ही काहीच दूर गेलो असेल आणि गाडीत काहीतरी विचित्र आवाज आले. असं वाटत होतं की गाडी बंद पडणार आणि झालं तेच, गाडी बंद पडली. गाडी अचानक थांबली म्हणून माझी आई झोपेतून उठली. काय रे दिनेश, काय झाले? काय माहीत आई, गाडी अचानक बंद पडली. पण मी तर दोन दिवसांपूर्वीच गाडीची सर्व्हिसिंग केली होती. मी गाडीची चाबी पुन्हा फिरवून गाडी चालू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी चालूच होत नव्हती. शेवटी गाडीचं दार उघडलं. बाहेर इतका गारवा होता की हातपाय थंडे झाले होते. गाडीचे बोनेट उघडून पाहिले, पण गाडी बंद पडण्याचे कारण मला काहीच कळत नव्हते. मला जवळपास अर्धा तास तरी बाहेर झाला होता. शेवटी हतबल होऊन मी गाडीत आलो. एव्हाना माझी पत्नीसुद्धा उठली होती. तिलाही माहीत पडलं होतं की गाडी बंद पडली म्हणून. काय हो, नाही का होणार गाडी चालू? ती मला म्हणाली, नाही ग, होईल होईल, पण हे असं अचानक गाडी कशी बंद पडली तेच मला कळत नाही. शेवटी माझ्या मनात आलं की एखादा मेकॅनिक आणावा, कारण इथे तेही राज्याला कसं काय थांबावं, तेही कसारा घाटात. इथल्या भयानक गोष्टी माझ्या आता ध्यानात येत होत्या. मी माझ्या आईला आणि माझ्या पत्नीला दार आतून लॉक करायला लावले. मला काळजीसुद्धा वाटत होती, पण माझ्याकडे पर्यायसुद्धा कुठे होता. मी गाडीच्या खाली उतरल्यावर त्यांनी दार आतून लॉक केली. आता मी एखाद्या गाडीची वाट पाहत होतो की त्या गाडीला लिफ्ट मागून मी जवळपासच्या गावातून मेकॅनिक आणावा. बराच वेळ वाट पाहिल्यावर एक गाडी मला येताना दिसली. ती एक मालवाहू गाडी होती. मी हात दाखविल्यावर त्याने गाडी थांबवली. काय हो साहेब, काय झाले? गाडी थांबल्यावर तो ड्रायव्हर मला म्हणाला, भाऊ काय माहीत गाडीला काय झाले तर गाडी चालूच होत नाही आहे. जवळपासच्या गावात एखादा मेकॅनिक मिळेल का? त्याने एक दोन मिनटं विचार केला आणि तो म्हणाला, थांबा साहेब, एक ओळखीचा मेकॅनिक आहे माझा, अगदी समोरच्या गावात. फोन लावून पाहतो. आज रविवार आहे, तो सहसा सुट्टीवर असतो. त्याने फोन लावला.
आणि त्या दोघांचं काहीतरी बोलणे झाले आणि तो मला म्हणाला, साहेब गाडीत बसा, मिळाला मेकॅनिक, सोडतो तुम्हाला तिथे. मी त्याच्या गाडीत बसलो आणि निघालो. मनात स्वामींचा जप चालू होता. मी माझ्या परिवाराला इतक्या भयंकर ठिकाणी सोडून आलो होतो, पण स्वामींवर माझा पूर्ण विश्वास होता. अगदी वीस पंचवीस मिनिटात आम्ही जवळच्या गावात पोहोचलो. तो मेकॅनिक जणू माझी वाटच पाहत होता. त्या गाडीवाल्याचे मी आभार मानले. जाताना तो मला म्हणाला, साहेब स्वामींवर विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. त्याच्या या गोष्टीवर मी जरा भावूक झालो. तोही स्वामी भक्तच दिसत होता. त्या मेकॅनिकने त्याची दुचाकी काढली आणि आम्ही आमच्या गाडीकडे निघालो. मी खूप आनंदात होतो, किमान ही समस्या सुटली म्हणून. रोड जरा खाली असल्यामुळे मी वीस मिनिटातच आमच्या गाडीजवळ आलो, पण तेथील दृश्य पाहताच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या गाडीजवळ बऱ्याच लोकांची गर्दी जमली होती. मी गाडी थांबताच धावतच माझ्या गाडीकडे गेलो. माझी पत्नी, माझी आई, माझा मुलगा जोराने रडत होता. नेमकं काय झाले ते कळतच नव्हते. एक बाई माझ्या पत्नीला समजावत होती. मी आल्यावर तिचे रडणे जरा जास्तच वाढले. मी त्या सगळ्यांना जरा शांत केलं. मी त्या जवळच्या बाईला विचारलं की नेमकं काय झाले, तेव्हा तिने सांगितले की आम्ही येथून मुंबईला जात असताना ह्या काकू आम्हाला दिसल्या. ती बाई माझ्या आईकडे बोट दाखवून म्हणत होती, ह्या काकू रस्त्यावर जोरजोराने रडत हात दाखवीत होत्या. माझ्या मिस्टरांना मी गाडी थांबायला लावली, कारण काहीतरी वाईट झालं असं आम्हाला वाटत होतं. त्या काकू सांगत होत्या की माझा मुलगा मेकॅनिक आणायला गेला आहे, आमची गाडी खराब झाली आहे. मला फक्त काहीच वेळ झोप लागली असेल. उठून पाहते तर माझी सून आणि माझा नुकताच झालेला नातू गाडीत नव्हता. गाडीचा दरवाजा जंगलाच्या दिशेने उघडा होता. मी इकडे तिकडे शोधले तेव्हा ते कुठेच दिसले नाहीत. माझा जीव घाबरत होता. त्या काकूंच्या ऐकल्यावर मग आम्ही सगळ्यांनी शोध घेतला. तेव्हा जंगलात आतल्या बाजूला एक बाळ आम्हाला रडताना दिसलं आणि त्याच्याच बाजूला तुमची पत्नी आम्हाला बेशुद्ध अवस्थेत सापडली. तिला आम्ही उचलून गाडीमध्ये आणलं, तोंडावर पाणी मारून शुद्धीवर आणलं. तुमच्या पत्नीला विचारले असता ती सांगत होती की गाडीच्या खिडकीतून एक पांढऱ्या चेहऱ्याची बाई तिला हसत बोलावत होती आणि तिला घाबरूनच तुमची पत्नी जंगलाच्या दिशेने बाळाला घेऊन निघाली. त्यानंतर कशाला तरी पाय अडकून ती खाली पडली आणि भीतीमुळे तिची शुद्ध हरपली.
तिच्या तोंडून हे प्रसंग ऐकून माझ्यासुद्धा अंगावर काटा आला होता. नेमकं फक्त एका तासाच्या आत हे भयानक प्रसंग घडले होते. त्या बाकीच्या लोकांनी काळजी घ्या म्हणून सांगितले आणि ते निघाले. मी त्या अनोळख्या बाईचे खूप खूप आभार मानले. जर ती नसती तर कदाचित माझ्या बाळाला, माझ्या पत्नीला काय झाले असते हा विचार करूनच अंगावर काटा येत आहे. ती बाई जाताना मला म्हणाली, दादा, स्वामींची कृपा आहे तुमच्यावर, कारण आज आम्ही मुंबईला जाणार नव्हतो, पण काय मनात आले काय माहीत, आजच आम्ही मुंबईकडे निघालो आणि आमच्यामुळे हे चांगलं कार्य घडलं. तुमच्या पत्नीचा जीव वाचला. शेवटी आपल्या हाती काही नसतं, पण स्वामींचा आशीर्वाद मात्र आपल्या सदैव आपल्या पाठीशी असतो. खरं म्हणत होती ती ताई, कारण स्वामी त्यांच्या भक्ताच्या रूपातच आमच्या मदतीला आले होते. आधी तो लिफ्ट देणारा स्वामी भक्त आणि आताही मुंबईला जाणारी स्वामी भक्त ताई. आमची गाडी काही वेळातच चांगली झाली. माझी पत्नी, माझी आई आणि माझे बाळ ते सुद्धा शांत झाले होते. घरी येताच मी स्वामींचे दर्शन घेतले आणि नंतर दवाखान्यात जाऊन माझ्या बाळाची, त्याच्या आईची प्रकृती तपासली. पण स्वामी कृपेने सगळं काही ठीक होतं. स्वामींच्या त्या ओळी माझ्या सदैव माझ्या मनात असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जय श्री स्वामी समर्थ.